दरवर्षी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी त्याच त्या कागदपत्रांच्या वणवणीने विद्यार्थी आणि पालक दोघेही हैराण व्हायचे. पण आता महाराष्ट्र सरकारनं मोठा दिलासा दिलाय. शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी उत्पन्नाचा दाखला वारंवार सादर करावा लागणार नाही. एकदाच दिलेला दाखला अभ्यासक्रम संपेपर्यंत ग्राह्य धरला जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात TrendyGappa. आज आपण बघणार आहोत शिष्यवृत्ती प्रक्रियेत झालेल्या महत्त्वाच्या बदलांबद्दल. महाराष्ट्र सरकारनं जाहीर केले की आता MahaDBT पोर्टलवर एकदाच अपलोड केलेली माहिती संपूर्ण अभ्यासक्रमासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. पूर्वी विद्यार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र, अधिवास किंवा इतर कागदपत्र पुन्हा पुन्हा द्यावी लागायची. यामुळे वेळ जायचा, शिष्यवृत्ती उशिरा मिळायची आणि अनेकदा अर्जही प्रलंबित राहायचे. पण आता नवीन निर्णयानुसार सीईटी सेल आणि तंत्रशिक्षण संचालकांकडून प्रवेश घेताना एकदाच कागदपत्र पडताळली जातील. ती माहिती थेट MahaDBT सिस्टीममध्ये लिंक होईल. त्यामुळे पुन्हा विद्यापीठांना तपासणी करावी लागणार नाही आणि विद्यार्थ्यांना वारंवार अर्जही भरायची गरज नाही. आता याचा फायदा नेमका काय आहे? वेळेची बचत होते, पारदर्शक प्रक्रिया राहते आणि विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये शिष्यवृत्ती वेळेत जमा होते. सरकारनं सामाजिक न्याय, आदिवासी विकास, मागासवर्गीय कल्याण अशा विभागांना आदेश दिले आहेत की शिष्यवृत्तीची साठ टक्के रक्कम वेळेत पोहोचली पाहिजे. यासाठी विशेष कार्यपद्धती तयार होणार आहेत. थोडक्यात काय, हा बदल म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. वारंवार कागदपत्र जमा करण्याची वणवण संपली, शिष्यवृत्ती वेळेत मिळण्याची शक्यता वाढली आणि संपूर्ण प्रक्रिया अधिक पारदर्शक झाली. शिक्षण हेच भवितव्य आहे आणि सरकारची ही पायरी म्हणजे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मोठा ठोस पाऊल आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण शिष्यवृत्ती प्रत्येक विद्यार्थ्यासाठी महत्त्वाची आहे. अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी TrendyGappa चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.